नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. सर्व रिक्षा टॅक्सी चालकांनी, वाहन मालकांनी much vale mokashi यूट्यूबचे व्हिडिओ पाहत राहत जावा, ऐकत जावा, तुम्हाला माहिती त्याच्यातनं मिळेल. आणि हे चॅनेल बी सबस्क्राईब करा, तुम्हाला कुठलीही अडचण येणार नाही. RTOवाले कसे लुटतात आणि त्यांची लूट आता आपण बंद करायची आहे. रिक्षावाल्यांनी सुद्धा आता शहाणं झालं पाहिजे. आता गुरु बिरू काय, आता काय तुम्हाला काय कुठलं काय करत बसायचं नाही आणि आपण आपलं काम करत राहायचं आहे. हे सगळं काम ऑनलाईननं होतं. आता ऑनलाईननं तुमच्या गाडीचं पासिंगसुद्धा करता येतं, QR कोडवालं फिटनेस ऑनलाईननं मिळता येतं. आता रिक्षावाल्यांनी सुद्धा कडक राहिलं पाहिजे. आता तुम्ही रिक्षाचे मीटर पास करायला जाता, तिथं 300 रुपये तुमचे गुंडा लोक घेतात. तुम्ही 100 नंबरला का फोन करत नाही? ही जबाबदारी तुमची आहे. तुम्ही असंघटित आहे, संघटित आता तुम्हाला व्हावं लागेल. आपली एवढी जी लूट होते ती लूट जर थांबवायची असली तर बिनधास्तपैकी रिक्षावाल्यांनी 100 नंबरला पोलिसांना फोन केला पाहिजे. पोलीस तिथं येतील, त्यांच्यावरती कारवाई करतील. आता RTOवाले बी इथं तिथं गुंडा लोकं असतात, तिथं दलाल लोकं असतात, एवढी फसवणूक करतात, पण एकही रिक्षावाला मोबाईलनं आपण अपॉइंटमेंट घेत नाही किंवा पासिंगची 600 रुपयाच्याच रिक्षा तर पासिंग होते. आता तिथं पासिंगच्या टॅक्स गेल्यावर रिक्षावाला म्हणतो आमच्याकडं ते 300 रुपये घेतात. का बाबा 100 रुपये, 100 नंबरला तुम्ही फोन करा ना, 10 पैसेसुद्धा त्यांना द्यायचे नाहीत. कायदे हे वेगळे असतात आणि केवळ तुमच्यामुळं हा भ्रष्टाचार होतो हे बी लक्षात ठेवा. आपणाला कोण लुटतं या आणि आपली लूट कशी कमी झाली पाहिजे हे प्रत्येकानं विचार केला पाहिजे. ऑनलाईननं काम करायचं आहे. आता ऑनलाईननं तुमचं फिटनेस QR कोडवाला हे काढून घ्यायचं. सगळेच फॉर्म ऑनलाईनचे झालेले आहेत, तर साहेबाला पेपरच द्यायचे नाही. घर बसल्या तुम्ही शिकाव परवाना काढू शकता, कच्चं लायसन, तुमची लायसन डुप्लिकेट, रिन्युअल किंवा तुम्हाला त्याच्यात सगळ्या गोष्टी ह्याच्यात होतात, पत्ता बदली करायचा होतो. हे मात्र प्रत्येकानं लक्षात घेतलं पाहिजे आणि प्रत्येकानं आता ऑनलाईननं पेपरलेस सेवेनं काम करायचं आहे. नुसतं RTOवाले लुटतायत लुटतायत म्हणायचं नाही. RTOच्या पेपरलेस सेवा, फेसलेस सेवा ह्या चालू झालेल्या आहेत. त्यांना कागदच कुठले द्यायचे नाहीत आणि ते गुरु लोक आहेत ते गुरुनाच भाव द्यायचा नाही ना आणि साहेबाला बी भाव द्यायचा नाही. जोपर्यंत तुम्ही हे कडक वागत नाहीसा किंवा निर्णय घेत नाहीसा किंवा RTO अधिकारी एखादा जर तुमचा पैसे मागत असेल काम करण्यासाठी, फोटो काढायचा, तिथं व्हिडिओ बनवायचा. शासनाच्या कार्यालयात ही सार्वजनिक ठिकाणं आहेत, तुम्ही तिथं व्हिडिओ बनवू शकता, प्रकाशित करू शकता. हे कुणीही विसरू नका. ते RTOवाले काय होते, लाचखोर आहेत, ते तुम्हाला लगेच भेटतात. तुम्ही जर व्हिडिओ बनवायला लागला तर पळत पळत येतात, तोंड झाकतात ते, कारण ते पैसे खाणारे आहेत. त्याच्यामुळं तुम्ही कुणीही घाबरायचं नाही. ऑनलाईननं स्वतःची कामं स्वतः करायची हे प्रत्येकाचं जर लक्षात ठेवलं तर आपली कामं चांगल्या पद्धतीने होतील, वेळेत होतील आणि कुठल्याही अधिकाऱ्याला भ्यायचं नाही. आपणच खाली बोंबाबोंब करतोय, ते दलाल हे करत नाही. दलालाला विचारूच नका ना, काय विचारायचं काय माहीत आहे. डायरेक्ट खिडकीवर जाऊन विचारायचं, ऑनलाईन करायचं आणि खिडकीवर जाऊन, तुम्ही पेपर सगळे आणले, सगळं पेपर तर बसा, आणि देऊन टाका मला परमिट, देऊन टाका इरादापत्र, देऊन टाका माझं परमिट रिन्यू करा. कुठल्या कुठल्या साहेबाच्या सह्या आणू? बिंदास बोलायचं आहे, बिंदास काम करायचं आहे. कुठला अधिकारी जर तुम्हाला पैसे मागत असेल तर तिथं शासनाच्या कुठल्याही कार्यालयात ही सार्वजनिक ठिकाणं आहेत, तुम्ही व्हिडिओ बनवू शकता, फोटो काढू शकता, ते प्रकाशित करू शकता. तुम्ही काहीही कुणी घाबरायचं नाही. ऑनलाईननं काम करा, पेपरलेस सेवेनं काम करा आणि RTOना चांगला झटका द्यायचा आहे. धन्यवाद. Much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.